नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सुरुवातीला या क्षणाच्या दोन मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या, एक आहे पॉझिटिव्ह आणि एक आहे निगेटिव्ह. अर्थात पॉझिटिव्ह बातमी वेगळ्या अर्थानं अशी आहे की अमिताभ बच्चन यांनी कोरोनावर मात केली आहे, तर निगेटिव्ह बातमी अशी आहे की Amit Shaha यांना कोरोनाची लागण झाली. केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha यांनी काही वेळापूर्वीच Tweet करून स्वतःच ही माहिती दिलेली आहे की आपल्याला कोरोनाची लागण झाली आहे. काही लक्षणं आढळल्यानंतर आपण टेस्ट केली आणि आपल्या प्रकृतीला धोका नाही, तर अमिताभ बच्चन यांना पुढच्या थोड्याच वेळात नानावटी रुग्णालयातून घरी सोडण्यात येईल. या क्षणाची मोठी बातमी, केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha Corona पॉझिटिव्ह आणि स्वतः Amit Shaha यांनीच या संदर्भातली माहिती दिली आहे. त्यांनी Tweet केलंय थोड्या वेळापूर्वीच आणि Amit Shaha यांनी सांगितलंय की कोरोनाची सुरुवातीची काही लक्षणं आढळल्यानंतर मी चाचणी केली आणि माझ्या असं लक्षात आलं की मी कोरोना पॉझिटिव्ह आहे. Amit Shaha यांनी ट्विटरवरून काय म्हटलं आपण पाहूयात. Amit Shaha यांनी अगदी थोड्या वेळापूर्वी ट्विट केलाय. Amit Shaha यांनी स्वतःच माहिती दिली आहे, कोरोनाची सुरुवातीची लक्षणं दिसताच मी चाचणी केली आणि माझा रिपोर्ट कोरोना पॉझिटिव्ह आला आहे. Amit Shaha पुढे आपल्या ट्विटमध्ये असं म्हणतात की मी ठीक आहे, मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानं रुग्णालयात दाखल होत आहे. Amit Shaha यांनी ट्विटमध्ये असंही म्हटलंय की माझी विनंती आहे, गेल्या काही दिवसात जे लोक माझ्या संपर्कात आले आहेत त्या सगळ्यांनी आपली तपासणी करून घ्यावी, कोरोना चाचणी करून घ्यावी असं Amit Shaha यांनी म्हटलंय. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती आहे?
मिल मिलिंद, दे, देशाचे केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha हे कोरोना पॉझिटिव्ह त्यांची त्यांची चाचणी आलेली आहे. त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांना काही लक्षणं आढळल्यानंतर Amit Shaha यांनी आपली कोरोना चाचणी करून घेतली होती. ही कोरोना चाचणी सकारात्मक आढळली. त्यानंतर त्यांनी Tweet करून सर्वांना ही माहिती दिली आणि त्यांनी स्पष्ट हेही म्हटले की त्यांच्या संपर्कात आलेल्या प्रत्येकाने आपली कोरोना चाचणी करून घ्यावी की गेल्या काही दिवसापासून युद्ध स्तरावरती Amit Shaha हे संपूर्णपणे कोरोनाची लढाई एक हाती लढत आहे. दिल्लीतला कोरोना जी संख्या आहे ते कमी करण्यावर त्यांची मोठी भूमिका होती आणि त्यानंतर देशभरात एक अत्यंत महत्त्वाचे पावलं उचलण्यात, देश अनलॉक आणि लॉकडाऊन करण्यामध्ये त्यांनी देखील मोठ्या पद्धतीने निर्णय प्रक्रियेत सहभागी होते. त्यांना दररोज मोठ्या बैठकीत ते सहभागी असायचे. त्याचमुळे त्यांनी या प्रकारचा सल्ला सर्व अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या संपर्कात आलेल्या सर्व नेत्यांना दिलेला आहे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते आता रुग्णालयात दाखल होणार आहे. दिल्लीतील प्रसिद्ध अशा एम्स रुग्णालयात ते दाखल होणार आहे. मिलिंद.
प्रशांत, गेल्या काही दिवसात Amit Shaha यांच्या काही महत्त्वाच्या बैठका झाल्या होत्या ज्यात वेगवेगळ्या राज्यातले काही मुख्यमंत्री किंवा अन्य काही अधिकारी सहभागी झाले होते.
एक तर बहुतांश जर बघितलं गेल्या पंधरा दिवसामध्ये अनेक महत्त्वाच्या बैठकींमध्ये ते सहभागी झाले. दररोज साधारणतः अनेक साधारणतः मोठ्या बैठकीत सहभागी आहेत. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या बैठकी असो, मंत्री समूहाच्या बैठकी असो किंवा नुकत्याच गेल्या शुक्रवारी जर बघितलं आपण तर अत्यंत महत्त्वाची केंद्रीय मंत्री मंत्रालय मंत्री समूहाची बैठक झाली होती कोरोनाच्या संदर्भात. त्यानंतर बुधवारी जी अत्यंत महत्त्वाची बैठक केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली होती, यामध्ये शिक्षण धोरणावर शिक्कामोर्तब करण्यात आला होता, त्या बैठकीला ते उपस्थित होते.
हो,
आणि साधारणतः अनेक महत्त्वाच्या बैठकी जे केंद्रीय गृहमंत्र्याच्या आतमध्ये घ्यायचे, गेल्या काही दिवसापूर्वी त्यांना राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस देखील ते भेटून गेले होते, त्यांची डिनर डिप्लोमसी झाली होती. असे सर्व अनेक नेते साधारणतः दररोज मुख्यमंत्री वेगवेगळ्या राज्यात त्यांना भेटायला यायचे.
बरोबर.
त्यामुळे आता या सगळ्यांना देखील कोरोना चाचणी करावी लागण्याची शक्यता आहे, कारण की अशा प्रकारचा सल्ला खुद्द Amit Shaha यांनीच दिलेला आहे.
बर बर
मिलिंद.
बर प्रशांत, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीनुसार. त्यामुळे आता प्रशांत, माझा आवाज पोहोचतोय तुझ्यापर्यंत, त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री तसे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने सहभागी होणार होते राम मंदिराच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात, आता कदाचित ते सहभागी होऊ शकणार नाहीत. प्रशांत, तू राहाच आपल्यासोबत, पण या क्षणाच्या महत्त्वाच्या बातम्या, एक निगेटिव्ह टेस्टची पॉझिटिव्ह बातमी तर एक पॉझिटिव्ह टेस्टची निगेटिव्ह बातमी, ती म्हणजे Amit Shaha यांना कोरोनाची लागण झाली आहे. केंद्रीय गृहमंत्री आहेत Amit Shaha. गेल्या काही दिवसात त्यांनी कोरोनाच्या आढावासह विविध प्रकारच्या उच्चस्तरीय बैठका घेतल्या होत्या, मंत्रिगटाची बैठक गेली होती घेतली होती आणि त्यांनी स्वतःच Tweet करून माहिती दिली आहे की मी कोरोना पॉझिटिव्ह आहे. तर तिकडे अमिताभ बच्चन यांनी अखेर कोरोनावर मात केली. सतरा तारखेच्या सुमारास त्यांना कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालं होतं आणि त्यांना तातडीनं रुग्णालयात बारा तारखेला बारा तारखेला बारा जूनला त्यांना माफ करा बारा जुलैला त्यांना कोरोनाची लागण झाली होती. बारा तारखेलाच त्यांना तातडीनं नानावटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि अखेर अमिताभ बच्चन आता कोरोना निगेटिव्ह आहेत. अभिषेक बच्चन यांच्याबद्दलची मात्र माहिती मिळू शकलेली नाहीत, पण अमिताभ बच्चन यांना आता कोरोना निगेटिव्ह आल्यामुळे आज थोड्याच वेळात नानावटी रुग्णालयातून घरी सोडलं जाऊ शकतं. बच्चन कुटुंबियांच्याकरता ही अतिशय आनंदाची आणि एक महत्त्वाची बातमी. तर Amit Shaha हे कोरोना निगेटिव्ह, ते रुग्णालयात दाखल होतील एम्समध्ये आणि त्यांच्यावर आता पुढच्या काही दिवसात उपचार करण्यात येतील. गेल्या काही दिवसात हाय प्रोफाईल किंवा व्ही व्ही I P अशा कोणाला कोणाला कोरोनाची लागण झाली ते आपण पाहूयात. हा एक रोग असा आहे की ज्यानं लहान थोर व्ही I P आणि सर्वसामान्य असा भेद संपवून टाकला. अशोक चव्हाण हे कोरोना पॉझिटिव्ह होते, त्यांच्यावर मुंबईत उपचार करण्यात आले होते. त्या पाठोपाठ धनंजय मुंडे हे सुद्धा कोरोना पॉझिटिव्ह झाले होते. त्यांचे पी ए आणि अन्य त्यांचे सुरक्षा गार्ड जे होते, सुरक्षा कर्मचारी, तेही पॉझिटिव्ह होते. मुंबईचे पालकमंत्री उपनगरचे अस्लम शेख त्यांनाही कोरोनाची लागण झाली होती. अब्दुल सत्तार तेही कोरोना पॉझिटिव्ह आहेत. शिवसेनेत गेलेत आता अब्दुल सत्तार आमदार आहेत, तर फौजिया खान खासदार झालेले आहेत. आता स्वतः शरद पवार यांनी त्या दिवशी न्यूज एटीन लोकमतच्या मुलाखतीत सांगितलं फौजिया खान यांना कोरोनाची लागण झाली आहे. राहुल कुल हे सुद्धा कोरोना पॉझिटिव्ह झाले होते. तर